दर्यापूर शहरात congress परंपरेला जपणारा काळे कुटुंब राष्ट्रवादीच्या गळ्यात. संपूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दर्यापूर नगर परिषदमध्ये उलटापालटीचे संकेत दिसायला मिळत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पक्ष आपापली बांधिलकी कशाप्रकारे जपली पाहिजे यासाठी प्रयत्न करीत आहेत. परंतु भारतीय राष्ट्रवादी congress पक्षाचे दर्यापूर शहरात काही वर्षापासून पक्षाला जोडलेले नातं अशा व्यक्तींचे उमेदवारी कटणे याच्या मागचे कारण काय? दर्यापूरचे नेतृत्व म्हणावं लागेल की अमरावती जिल्ह्यातून सजलेले पाणी सत्य आहे तरी काय? पक्षाला कशा प्रकारे काम करावे की स्वार्थ काय म्हणावं, याच्या मागचं कारण काय? कोणी थांबायला तयार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी कटणे पक्ष जपावं तरी कसं? त्या कारणाने सागर काळे यांनी congress पक्षाला सोडचिठ्ठी देऊन संपूर्ण कुटुंब व त्यांच्यासोबत असलेले युवा वर्ग यांनी विधान परिषदचे आमदार संजूभाऊ खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. याप्रसंगी अमरावती जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष महात्मे, दर्यापूर तालुका अध्यक्ष अमोल गहरवाल, तालुका अध्यक्ष निलेश पाटील मोपारी, अजिम पटेल, बाबूभाई व संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व युवा वर्ग याप्रसंगी उपस्थित होते.